तर आम्ही आजच देवी आणायला चाललोय, कारण की मग सजवायची वगैरे पण आहे. तर देवी आम्ही आणायला चाललोय हमरापूरला. चला तर आता आम्ही निघलोय. कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
चलो तर आम्ही चाललोय देवी आणायला.
जय माता दी, जय माता दी.
जय माता दी, जय माता.
आता आम्ही पोचलोय हमरापूरला आणि जोह्याला ॲक्च्युली आलोत आणि खूप भारी भारी देवींच्या मूर्त्या आहेत सजवलेल्या, ते एवढ्या भारी वाटतात, दाखवते मी तुम्हाला. तर नमस्कार मंडळी, कसे आहात? नक्कीच बरे असणार. तर परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे Nitesh and teju.
Nitesh and Teju.
तर आज आपण चाललोय देवी आणायला. आपले नवरात्र जवळ आले, जवळ म्हणजे 2 दिवसच बाकी राहिले. तर आम्ही आजच देवी आणायला चाललोय, कारण की मग सजवायची वगैरे पण आहे. तर देवी आम्ही आणायला चाललोय हमरापूरला. तर आमच्यासोबत कोण कोण असेल दाखवते. यो आहे नितीन दादा, ही घरात सगळ्या करत राहील, ह्या दोघी आणि हे. ठीक आहे.
आमचा बाबू झोपलाय.
आमचा बाबू झोपलाय, आमची मम्मी
हे बघा,
मला नेत
काम करते.
डेकोरेशन पण करायचं आपल्याला.
नाही कुठेच, मला
डेकोरेशन पण थोडंसं बाकी आहे, तो आल्यावर आपण करू. पण आधी देवी आणू, कारण की देवी पण सजवायची आहे. तर मग आम्ही आजच आणायला चाललोय. बाकी दाखवतो कशी काय जर्नी आणि तिथे गेल्यावर पण शूट करूच. चला तर मग, चला तर आता आम्ही निघलोय.
चल जाऊया.
कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
चलो तर आम्ही चाललोय देवी आणायला.
जय माता दी, जय माता दी.
जय माता दी, जय माता,
प्रेम से बोलो
जय माता दी.
जय माता दी,
सारे बोलो, मिलकर बोलो,
जय माता दी, जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी.
चला आता आम्ही पोचलोय हमरापूरला आणि जोह्याला ॲक्च्युली आलोत आणि खूप भारी भारी देवींच्या मूर्त्या आहेत सजवलेल्या, ते एवढ्या भारी वाटतात, दाखवते मी तुम्हाला.
हे बघा,
अजून बाकी आहे सजावट, बघू शकता. हे बघा उभी देवी आहे. वाव.
ऍक्च्युली आता नवरात्र उत्सव आहे ना, तर समोर सगळ्या देव्यांच्याच मूर्त्या आहेत. कडक एक नंबर अशा भारी. इथं तुम्ही बघितले हो, जाम मोठे आहे, 5 फुटाचे जास्त मला 6 फुटाच्या वरती वाटतंय, पण जाम भारी वाटतंय कडक. त्यासाठी साक्षात देवीच आहे बघा. आता आपण जाऊया, आपण मूर्ती घ्यायला आलो तिथं जाऊया. हे इथं पण आहे बघ बाहेर ग्रीन, एक नंबर.
वाघ
इथं छोट्या छोट्या देव्या मूर्त्या आहेत बघा.
आमचा माणूस अजून आला नाही, तर कुठल्या साईडला त्यांनी बुक करून ठेवली का माहिती नाही. जाऊया आता तिथं. साही काहीतरी होतं, साही काय, साई आर्ट्स म्हणून काहीतरी होता, तिथं जायचं.
आता आपण पोहोचलोय. आपण ज्या कला केंद्रामध्ये देवी बुक केली होती तिथे आलेलो आहोत. तर बघू एक त्यांनी मस्त अशी सप्तशृंगी देवी कशी बनवली बघा.
आणि हे आहे मूर्ती.
नारळ वगैरे पुढे.
हे बघा देवीचं रूप. अजूनपर्यंत म्हणजे काम थोडं बाकी आहे. बाकी साडी बिडी बघा एक नंबर. तुमचाच आहे ना यो?
नाही, मित्राचा आहे.
तुमचा नाही, मित्राचा आहे का? आणि ही आहे आपण बुक केलेली देवी.
बे माते की हॅलो.
येईल ना पकड, नीट पकड.
हा ओके. सावकाश जाऊ का ना, हातांची भीती बाकी काही नाही. हा परत दरवाजाला देत
नाही गेट टाकत नाही येत ना.
नाही, वहिनी तुम्ही पुढे या.
तू तुझं पड. आता देवीला आणलेला आहे.
आम्ही संध्याकाळी 7 वाजता देवी आणायला हमरापूरला गेलतो. आता वाजलं 10:30, कारण की कोपरोलीवर लय गर्दी, बाबा लय ट्रॅफिक होते कोपरोलीवर. आणि जस्ट पोचलो ना मी, देवी घेऊन आलो. हे बघा, डेकोरेशन थोडा बाकी आहे, पण आज बघूया, आज कंप्लीट करूया डेकोरेशन. आणि बाई आलो आलो नाही आणा, भुकावरी लागली ना बाबा, नाही तर मी येले असते या डायरेक्ट.
ते नुसतं बोलता.
हे बघा, भूक बघा कधी लागली बाबा, जाम भूक लागली.
जय माता दी, जय माता दी.
तुम्ही बनवला जेवण?
मस्त बनवलं डाळ.
ए बाबा, तुम्ही बनवलेस? हिला जेवण बिवण बनवते तर आता हिचा लगीन करायला लागेल लवकर.
भजी पण तिनेच बनवली.
एवढ्या काय डोक्यात
दुखते तुम्ही दुखवलास
बालू दादा घे तुला जेवण.
मानव जेवायला दिला, चला जेवूया मग.
भजी.
ओ इथे
हा दिसतंय मला माहिती आहे. ओ चाललास तू आम्हाला, आम्ही जाम मजा करणार आहोत.
दोन नाही घातले पापड.
देवी मी सांगतो
मी कल्टी मारते जाऊ.
हा चिक्कार.
म्हणून
17वीला तर करायला
गेलास तरी कधी?
आता आता गेलो तर नाही जमणार.
चला जेवूया, मी पण जेवतो.
आपलेच आहेत मार आपण.
मस्त ना जो पोट भरून झाला आता.
बरं वाटलं रे.
दिव्यांशूच्या मम्मीने जेवण बनवलंय आणि ऐ तुझीच बनवलंस, हातभार घेतला शील काहीच नाही. अरे बापरे,
झूठ थोड़ा भी नहीं बोल रही है.
मस्त बनवते मग भूमीच्या हाताला टेस्ट आहे.
लवकर करायला गेलो आता. पहिला
ये
आपके जैसा उसने लिया है.
मम्मी ऐका ना, आता हिच्या भारी बोलतो ती जेवण बनवते, करून टाका तिचा पहिलाच लगेच.
हे मी पण, हे पण मिस केले.
पण दाल मैं ही बनाई, चावल मैं ही बनाई, सब्जी मेरा ही बनाया हुआ है.
आया आया मम्मी झूठ नहीं बनाया.
आया आया खोटे रे खोटे, चोंगे खोटे.
वही बोल रही इतना भारी कैसे
वो दाल में सब्जी में सारा मैं करके दी हूँ.
चला जेवूया आता.
क्रेडिट कार्डच पाहिजे.
आता जेवून बिवून झालाय आणि मस्तपैकी म्हणजे डेकोरेशनचं काम चालू आहे. डेकोरेशन ऑलरेडी थोडाफार चालता, लास्टचा म्हणजे बाकी होता तो चालू आहे. हे बघा वरती मस्त की रेड वाला, त्याच्यावर अजून पानं येतील.
यांनी जाम जाम ठेवले.
आणि जो जिथं देवी बसवणार आहेत ना तो टेबलला पण अजून डेकोरेशन करायचं बाकी आहे. बघूया फायनल कसं होतंय. फायनल एक नंबर वाटतंय बघ.
हे लाईट,
लाईट लावलं तर अजून बरं वाटेल.
हे लाईट लगा, हे लाईट लगा.
आर्टिस्ट.
लगा लाईट, लगा, लाव लाईट.
Artist
हा भूमी आर्टिस्ट आहे हा ही. याची पूर्ण
आर्ट.
all credit goes to one and only Nitin Thakur and Nitesh Tandel आणि
एक number.
Ananya Shukla.
In bracket Ragini Shukla. बाकी सगळं
अच्छा, या दांड्याचं लागलंय.
कशाला दरपण करते?
आणि आज थोडासा हातभार लागला महेश भाईचा याला.
पाळे
ग्राइंडर आणलाय मैंने.
ग्रँड हे बघा ग्राइंडर आणला. काटाव काटाव काटव काटव चालूच आहे.
आणि अशी जीप पण ठेवू शकतो.
हे काय ठेवू शकतं? जीप जीप ठेवायची आहे, चालेल चांगलीच मग.
बोल बच्चन.
नाही, ते ठेंगल्यावर तर त्या सांगतो मी.
त्यावर जीप ठेवायची आहे तुला टिंगल्यांवर.
आपण ए, आपण पहिला माहिती आहे ना, टेक्निकलला असताना
हे बाबा, याने मला आठवण दिली ट्रॅक्टर भरायचं. आता मी सांगतो कसं भरायचं असते माहिती तुम्हाला.
मला नाही शिकत.
चित्र बित्र
अरे टेक्निकल असताना नुसता घासाचं काम केलं,
Not interest in सीसेल.
घासात आणि welding नाही मारली.
वेल्डिंग मारली रे.
That is my work.
rod देवाचं माहिती आहे ना,
I need
चला बघूया. जर
आता बघ
report भरायला लागते 8000
मला नाही वाटत आज फायनल होईल.
मम्मा
केलाय.
फायनल होईल होईल करणार,
होईल होईल, करणंच आहे. 6 वाजले तरी करणंच आहे.
मेरा
मी झोपते अजून तर.
आता बघ मम्मी
चालेल. मग फायनल झाल्यावर तुम्हाला दाखवतोय.
अजून तू पहिले इथनं उठलीस तर मला लय बरं होईल.
6 वाजले तरी करणंच आहे.
मी नाही उठणार, मी का होतो आमचं Navratri
नाही झोपायचं, नाही झोपायचं. आमची देवी
तुमची Navratri आहे ना, मग आम्ही तुमची उडाली तर बस कोपऱ्यात मला झोपू दे.
देवी आहे, देवी मगाशी बघितली आम्ही.
मी येत नव्हतं, मी यांना बोललो तुम्ही एकटं जा, मी नाही
माहिती
फायनल बघूया आता
येणार.
का आणि तुम्ही असं
कसं होतंय तो.
बघ आता गाणं लाव.
तर आज पण डेकोरेशन काही कंप्लीट झालेला नाहीये. 2 दिवसावर देवी आलेले, 2 दिवसाने एकच दिवस फक्त देवीला राहिलाय, तरी पण अजून डेकोरेशन कंप्लीट नाही झालंय. पण आपण प्रयत्न करू उद्या तो कंप्लीट करण्याचा. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप जास्त शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग बाय.
तर मित्रांनो, काय आहे ना,
चोंगे कॅमेरा बंद होने के बाद का ब्लॉगर है.
हे घेऊ नका, हे असं टाकलं बिकलं.
याच्यामुळेच चाय टाकलं म्हणजे जे हाय ते हाय.
तू काय कधी?
शांत.